अंडी तुम्ही बऱ्याच प्रकारे बनवली असतील आणि खाल्ली असतील आणि मी सुद्धा माझ्या चॅनलवर बऱ्याच प्रकारे अंड्यांची रेसिपी अपलोड केलेली आहे. पण आज मी तुम्हाला अंडीमध्ये फक्त 1 चमचा बेसन घालून खूप वेगळ्या पद्धतीने ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. तुम्हाला जेवढी अंडी हवी तेवढी तुम्ही इथे मिक्सिंग बाउलमध्ये घेऊ शकता. तर मी इथे 3 अंडीचा वापर करणार आहे, तुम्ही जास्त सुद्धा घेऊ शकता. 3 अंडी यामध्ये फोडून घालायची. हे बघा या पद्धतीने. आता यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे. मिठाचा वापर कमी करायचा, नंतर सुद्धा आपण घालणार आहोत. पाव चमचा हळद पावडर आणि यानंतर 1 चमचा बेसन घेतलेला आहे. आता हे बेसन वापरून तुम्ही हा पदार्थ बनवला नसेल तर एकदा बनवून तर पहा, माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. बेसन घातल्यानंतर हे अंड आहे ते चांगलं फेटून घ्यायचं. यामधल्या गुठळ्या काढून टाकायच्या. बेसन घातलंय त्यामुळे यामध्ये गुठळ्या तयार होतात. तर चमच्याने किंवा विस्कर येतो ना फेटण्याचा, त्याने फेटून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर हे बघा अंड मी छान फेटून घेतलं, यामुळे यामध्ये अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाहीत बेसनच्या. आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला की यावर तेल घालायचं. तुम्हाला तूप घालायचं असेल तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आता अंडी फेटून घेतल्यानंतर जे आपण बॅटर बनवून ठेवलं होतं मिक्सिंग बाउलमध्ये ते यामध्ये घालायचं आणि याला अजिबात पसरवायचं नाही. मी काय केलं, तिन्ही अंड्याचं बॅटर आहे ते एकदम यावर घातलेलं आहे, पण तुम्ही असं करू नका, हे 2 बॅचमध्ये बनवा, म्हणजे 2 वेळा तुम्ही हे बनवू शकता. आता थोडंसं हलकं ड्रायवरती झालं, म्हणजे थोडंसं कोरडं पडायला लागलं की याला असं फोल्ड करायचं आहे. हे बघा मी एकदम टाकल्यामुळे थोडंसं फोल्ड करायला त्रास होतोय, तर तुम्ही असं करू नका. तुम्ही काय करा, 2 ते 3 वेळा हे बनवून घ्या अशा पद्धतीने. आता सावकाश याला फोल्ड करायचं आहे. तर असं फोल्ड होत नसेल तर एखादा चमचा घ्या सपोर्टसाठी आणि त्यानंतर याला फोल्ड करा. आता हे 50% शिजल्यानंतर फोल्ड करायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित अशा पद्धतीने फोल्ड होतं, कारण वर थोडंसं अंड्याचं बॅटर असल्यामुळे ते व्यवस्थित एकमेकाला चिटकलं जातं. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. जर पातळ लेअर असेल ना तर पटापट बनवलं जातं. तर मी हे घट्ट लेअर ठेवल्यामुळे थोडासा मला फोल्ड करायला त्रास झाला. तर तुम्ही असं करू नका, 2 ते 3 बॅचमध्ये हे बनवून घेऊ शकता आणि या पद्धतीने असं फोल्ड करू शकता. आता याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, जसं आपण ऑमलेट बनवतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे चांगलं कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता याला मस्त आता रंग आलाय. 2 ते 3 मिनिटं मी छान भाजून घेतलंय.
मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून हा माझा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर आता हे आपलं अंड्याचं ऑमलेट म्हणू शकता तुम्ही, मस्त भाजून तयार झालेला आहे. मस्त सोनेरी रंग याला आलेला आहे. 2 ते 3 मिनिटे याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये सुद्धा कच्चं राहत नाही. आता याला आपण थोडेसे लहान लहान तुकडे करून घेणार आहोत, म्हणजे लहान लहान आकारामध्ये कापून घेणार आहोत. तर या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि यावरच मी असे तुकडे करून घेते. तव्यावर केल्यामुळे ते लगेच व्यवस्थित तुकडे होत आहेत. हे बघा, तुम्ही ताटामध्ये काढून सुद्धा याचे तुकडे करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने हे कापून घेतलेत. आता हे आपण बाजूला काढूया. तुम्ही पाहू शकता कुठेही हे कच्चं राहिलेलं नाही, व्यवस्थित शिजलं गेलं आहे. तर चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर ते कापायचं. आता हे काढून घेऊया आपण एका प्लेटमध्ये. यानंतर इथे मी पॅन ठेवलाय, तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता. पॅन चांगला गरम झाला की यामध्ये तेल घालायचं. गॅसची फ्लेम इथे मी स्लोच ठेवलेली आहे. तेल चांगलं गरम झालं की 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेत. लहान कांदे होते म्हणून मी 2 घेतलेत. तुमच्याकडे मोठा असेल तर तुम्ही एक घेतला तरीसुद्धा चालेल. कांदा आता चांगला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे, गॅसची फ्लेम स्लो ठेवून. कांद्याला रंगसुद्धा चांगला आलाय, सोनेरी रंग आलाय, कांदा चांगला परतून झालाय. आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि मीठसुद्धा यामध्येच घालायचं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो मऊसुद्धा लवकर होतो. तुम्ही कांदा आणि टोमॅटो एकत्र चॉपरमध्ये चॉप करून घेऊ शकता किंवा इथे तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा वापरू शकता. आता व्यवस्थित दोन्ही मिक्स केलेलं आहे. कांदा टोमॅटो छान नरम झालेले आहेत, हे बघा. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घातली आहे. तुमच्याकडे फक्त आलं लसूण असेल, त्याची पेस्ट असेल ती घातली तरीसुद्धा चालेल. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. 1 चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले जळणार नाही. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही चांगली शिजवून घ्यायची. आपण इथे कोणतंही वाटण घालणार नाही आहोत. या मसाल्याचा वापर करूनच आपण हा पदार्थ बनवणार आहोत. आता हा मसाला आहे तो चांगला शिजला आहे. आपण अंडी बनवून कट करून ठेवली होती ती घालायचं आहे, म्हणजेच अंड्याचा ऑमलेट घालायचा आहे. इथे मी थोडंसं पाणी घातलं आहे कारण आपल्याला 3 ते 4 मिनटं पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. तुम्ही पाहू शकता आपण कोणतंही वाटण न करता ही रेसिपी बनवलेली आहे अंड्याची, अगदी मस्त चमचमीत बनते. आता याला उकळी आली आहे, लीड लावूया आणि 3 ते 4 मिनटं पुन्हा एकदा शिजवून घेऊया.
मी 4 ते 5 मिनटं हा अंडा मसाला छान शिजवून घेतला आहे. मस्त याला रंग आला आहे हे बघा. आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मंडळी, तुम्ही कधी असं आमलेट बनवून याचा अंडा मसाला बनवला नसेल तर या माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. हा अंडा मसाला खायला अप्रतिम लागतो. भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा पावाबरोबर तुम्ही खाऊ शकता. तरी आजची ही अंडा मसाल्याची वेगळी आणि युनिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि वेगळ्या युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.